संत जनाबाई महाविद्यालयात उपप्राचार्य प्राध्यापकात हाणामारी. गंगाखेड शहरातील सर्वात जुन्या नामांकित अशा संत जनाबाई महाविद्यालयात डॉक्टरेट मिळवलेले महाविद्यालयीन उपप्राचार्य व वरिष्ठ प्राध्यापकात यांच्यात फ्रीस्टाईल हाणामारी झाली. ही हाणामारी महाविद्यालयाच्या आवारात उपहारगृहाच्या परिसरात हा प्रकार घडला असून सोबतच्या प्राध्यापकांनी धराधरी केल्यानं पुढील प्रसंग टळला. कडक शिस्तीसाठी प्रसिद्ध असलेल्या महाविद्यालयातील प्राध्यापकांकडून झालेल्या या हाणामारीची जोरदार चर्चा संपूर्ण गंगाखेड शहरात सुरू आहे. संत जनाबाई शिक्षण संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयीन शिक्षण आणि शिस्तीसाठी सुपरिचित आहे. पण याच महाविद्यालयात विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे देणाऱ्या प्राध्यापकांकडूनच विपरीत घडले. उपप्राचार्य डॉक्टर प्राध्यापक दयानंद उजळंबे काल दिनांक पाच मार्च रोजी आपल्या काही सहकारी प्राध्यापकांसह चहापान करत बसले होते. यावेळच्या चर्चेदरम्यान त्यांचा वनस्पतीशास्त्र बॉटनी विषयाचे प्राध्यापक डॉक्टर आर जी लड्डा यांच्याशी एका विषयावरून शाब्दिक वाद झाला. बोलता बोलता हा वाद इतका विकोपाला गेला की डॉक्टर लड्डा आणि डॉक्टर उजळंबे यांच्यात मारहाणीत रूपांतर झाले. सोबत असलेल्या इतर प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी मध्यस्थी करत वाद मिटवला, परंतु तोपर्यंत बग्याची गर्दी जमा होऊन मुख्य रस्त्यावरील वाहतूक ही खोळंबली होती. या हाणामारीचा व्हिडिओही उपस्थित विद्यार्थ्यांनी चित्रित केला असून आज तो समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झालाय. या घटनेमुळे महाविद्यालय व शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदरील उपप्राचार्य हे संस्था अध्यक्षांचे जावई आहेत, तर वनस्पतीशास्त्र विभागातील प्राध्यापक हे प्राचार्यांचे दूरचे नातेवाईक असल्याचं कळतंय. त्यामुळे या दोघांवर काही कार्यवाही होते की नाही याकडे शिक्षण क्षेत्रासह सर्वसामान्यांचंही लक्ष लागलंय. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी गंगाखेडवरून प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.